नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन जे अपडेट्स असतील ते तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जसं की आपल्या सरकारी आपल्याकडे खूप साऱ्या योजना असतात पण आपल्याला त्याबद्दल माहिती नसते, बरोबर? तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय मित्रांनो, की सरकारी योजनांची जी माहिती आहे ती कशी घ्यायची, बरोबर? तर त्यासाठी मी तुम्हाला आज हा व्हिडिओ बनवतोय की सरकारी योजना आपण कोणत्या कोणत्या योजनेमध्ये बसू शकतो हे आपण कसं ठरवायचंय किंवा आपल्याला कसं सर्च करायचंय, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. त्या अगोदर Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला सगळे अपडेट्स लवकरात लवकर मिळत राहतील. तर मित्रांनो, पाहूया आपण. सुरुवातीला आपल्याला गुगलवरती जायचंय. जसं की मी एक क्लोज करतो सध्या. गुगलवरती जायचंय मित्रांनो. इथे आपल्याला सर्च करायचंय गुगलवरती SCHEMES schemes म्हणून आपल्याला सर्च करायचंय. आता स्कीम सर्च केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं एक पोर्टल ओपन होईल. यामध्ये बघा इथे माय स्कीम नावाचा ऑप्शन दिसतोय, तर याच्यावरती आपण करतोय क्लिक. आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल, ज्यामध्ये हिंदीतून ठेवलंय मी, सगळ्यांना समजण्यासाठी हिंदीतून ठेवलंय मी. इथे आपण भाषा पण बदलू शकता. तर यामध्ये बघा वन स्टॉप प्लॅटफॉर्म म्हणजे काय की तुम्ही ऍक्सेस म्हणजे पाहू शकता, अप्लाय करू शकता आणि तुमच्या स्कीम ज्या आहेत त्या ट्रॅक करू शकता. म्हणजे तुम्ही कुठे तुमच्या स्कीमचं सध्या ते तुम्ही समजून घेऊ शकता या वेबसाईटच्या पोर्टलवरून. यानंतर मित्रांनो इथे बघा योजनाएं खोजे अपने लिए, म्हणजे आपण ज्या योजना आहेत मित्रांनो त्या योजना कशा शोधायच्या हे तुम्हाला याच्यावरती क्लिक करून कळेल. यामध्ये इथं क्लिक करू शकतो आपण. आता त्याच्या अगोदर तुम्हाला अधिक गोष्टी दाखवतो मी. यामध्ये बघा इथे सर्व योजना ज्या आहेत त्या किती आहेत, 1660 योजना आहेत. केंद्रीय म्हणजे केंद्रीय योजना आहेत 510 त्याच्यामधल्या, आणि राज्य सरकारच्या योजना आहेत मित्रांनो 1150 प्लस, म्हणजे त्यापेक्षा जास्तीत जास्त तुम्हाला या योजनाचा लाभ घेऊ शकता. आता यामध्ये बघा की कृषी अंतर्गत याच्यावरती आपण जेव्हा क्लिक करतोय मित्रांनो, यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला कोणत्या कोणत्या योजना आहेत ते तुम्हाला इथे दिसतील. प्रधानमंत्री किसान मानधन योजना म्हणजे जे आपल्याला जे शेतकरी आहेत 60 वर्षाच्या वर गेले तर त्यांना 3000 रुपये महिन्याला भेटणार आहेत. यासाठी प्रधानमंत्री किसान मानधन योजना आहे मित्रांनो. यानंतर कृषी व्यवसाय केंद्र योजना आहे. यानंतर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी जे की 2000 रुपये जे आपल्याला येतात तर त्याच्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आहे मित्रांनो. पीएम स्वामित्व योजना आहे. प्रधानमंत्री विकास पॅकेज के तहत इथे निपटाने के लिए केंद्रीय एक मुश्त निपटान के लिए केंद्रीय सहायता हे पण तुम्हाला काय येते मित्रांनो योजना आहे, बरोबर. तर यामध्ये पाहूया आपण परत मागे जाऊन आता तुम्हाला काय सांगतोय मी, तुम्हाला एकदम बेसिक गोष्ट सांगतो. यामध्ये योजना तर आहेतच खूप साऱ्या. बघा, 5 योजना आहेत कृषी बद्दल, बँकिंग बद्दल 27 आहेत, कौशल्य रोजगारबद्दल 16 आहेत, शिक्षणाबद्दल 20 आहेत, स्वास्थ्य म्हणजे जे आपण आरोग्य आहे आपलं त्याच्याबद्दल 16 आहेत मित्रांनो, घरासाठी 8 योजना आहेत, सार्वजनिक सुरक्षेसाठी 1 योजना आहे, विज्ञान म्हणजे एक सायन्ससाठी 3 योजना आहेत मित्रांनो, व्यापार ये उद्यमिता म्हणजे काय जे व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला 17 योजना आहेत मित्रांनो, सामाजिक कल्याणसाठी 58 योजना आहेत, स्पोर्ट्स खेळसाठी तुम्हाला 3 योजना आहेत मित्रांनो, आधारभूत योजना आहेत 1 योजना, उपयोगिता स्वच्छताबद्दल 12 योजना आहेत आणि महिलांसाठी 16 योजना आहेत. बरोबर. यामध्ये आपल्याला कसं करायचंय, सरकारी योजना के लिए निवेदन करने के लिए आसान तरीके, सुरुवातीला आपल्याला बघायचंय, नंतर खोज आणि नंतर आपण योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर यामध्ये बघा, आपण सुरुवातीला करूया विवरण दर्ज करे. यावरती जेव्हा आपण क्लिक करतो, इथे आपल्याला वर जायचंय, इथे योजना खोजे अपने लिए याच्यावरती क्लिक करायचंय. केलं, यानंतर इथे पुरुष महिला जे असेल ते करायचंय. इथे मी पुरुष करतोय. उम्र जे आहे ते जे पण असेल तुम्हाला तुमची जे साल असेल ते करू शकता. इथे 25 केलं. पुढे जाऊया आपण. तुमचं राज्य कोणतं आहे ते राज्य तुम्हाला इथे टाकायचंय. महाराष्ट्र टाकलं मी इथे. आता शहरी भागात राहताय का ग्रामीण भागामध्ये राहताय हे तुम्हाला टाकायचंय मित्रांनो. तर मी ग्रामीण भागात राहताय हे टाकलं आणि पुढे गेलो आपण. यानंतर आपकी सामाजिक श्रेणी म्हणजे तुमची कास्ट कोणती आहे किंवा जात कोणती आहे, त्यामध्ये ओबीसी करताय, ओबीसी साठी आहे, अनुसूचित जातीसाठी आहे, अनुसूचित जमातीसाठी आहे. इथं मी सामान्य करतोय. अगला केलं सामान्यानंतर क्या आप दिव्यांग है म्हणजे तुम्ही अपंग वगैरे आहेत का, हो असेल तर हो, नाही असेल तर नाही करायचे. क्या आप अल्पसंख्याक आहे, हो असेल तर हो, नाही असेल तर नाही करायचे. अगलावरती क्लिक करायचे. क्या आप एक विद्यार्थी है म्हणजे विद्यार्थी जर असणार तुम्ही तर येस करायचे, नसेल तर नाही करायचे. इथे की तुम्ही सध्या काम करताय, बेरोजगार आहात किंवा बिझनेस आहे तर ते दाखवायचे. इथे बेरोजगार दाखवतोय मी, अगला करतोय. क्या आप बीपीएल श्रेणी से संबंधित है, बीपीएल म्हणजे काय, बिलो पॉवर्टी म्हणजे गरीब असाल आपलं, तुमच्याकडे कागदपत्र असेल तरच तुम्हाला हा करायचे, नाहीतर आपण नाही करूया. वार्षिक उत्पन्न किती आहे, मी वार्षिक उत्पन्न टाकतोय, इथे आपण जमा करेल. आता यानंतर मित्रांनो असं केल्यानंतर आपल्याला किती गोष्टीचा लाभ घेऊ शकता तुम्ही इथे दिसेल तुम्हाला. तर आपण काय करू शकतो, हमें आपकी प्राथमिकता के आधार पर 32 योजनाएं मिली, म्हणजे किती 32 योजना तुम्हाला भेटलेल्या आहे. तर पाहूया आपण बाकीची डिटेल माहिती. तर त्या सुविधाबद्दल माहिती आलेली आहे. प्रधानमंत्री किसान मानधन योजना आहे, कृषी व्यवसाय केंद्र योजना आहे, पत्रकार कल्याण योजना आहे, प्रवासी भारतीय बीमा योजना आहे, अटल पेन्शन योजना आहे, समुदाय कल्याण कोष योजना आहे, तर इथे खूप साऱ्या योजना ज्या आहेत, तुम्ही ज्या योजनेमध्ये बसताय त्या योजनेबद्दल तुम्हाला माहिती इथे भेटू शकते. आता हे इंग्लिश हिंदीमधून पाहतोय आपण. तुम्हाला जर हिंदीऐवजी इंग्लिश करायचं असेल तर तुम्ही उजव्या साईडला जाऊन इंग्लिश करू शकता. तर इंग्लिश केली तर इथे बघा, तुम्हाला सर्व प्रकारच्या योजना ज्या आहेत, तुम्ही कोणत्या कोणत्या योजनेमध्ये बसू शकता हे तुम्हाला दिलं, बरोबर. इथे मिनिस्ट्री नेम करू शकतो आपण, म्हणजे आपल्याला जर आणखी फिल्टर करायचं असेल आपण करूया स्टेटवरती क्लिक. बघा कोणती कोणती आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आहे, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आहे मित्रांनो, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सनुग्रह अनुदान योजना आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख हॉस्टेल मेंटेनन्स आहे. त्यानंतर मित्रांनो परत आपण काय करूया, बेनिफिट कॅश टाईप मध्ये करूया. इथे बघा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, मेरिट अवॉर्ड, संजय गांधी, हे सर्व गोष्टी आहेत. यानंतर डीबीटी स्कीम येस करू आपण आणि ऍप्लिकेशन मोड ऑनलाईन करूया. यामध्ये बघा 4 स्कीम आपल्याला आलेल्या आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी आलाय, पंजाबराव हॉस्टेलचं मेंटेनन्स आलंय, कृषी संजीवनी प्रकल्प आलाय आणि भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आलेली आहे. म्हणजे तुम्ही अशा प्रकारे तुम्ही फिल्टर पण लावू शकता आणि फिल्टर लावून तुम्ही कोणत्या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा तो लाभ घेण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे योजना पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो व्यवस्थित पाहून घ्या, MY SCHEME असंच तुम्हाला टाकायचंय फक्त गुगलवरती. इथे आपण साइन इन वरती जर क्लिक करतोय मित्रांनो, साइन इन वरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला न्यू युजर असेल तर साइन अप करावं लागेल, बरोबर, किंवा ई प्रमाण आणि जन परिचय यानुसार तुम्ही कंटिन्यू करू शकता, किंवा इथे साइन अप करायचंय. साइन अप करण्यासाठी मोबाईल नंबर, तुमचा नाव, पूर्ण माहिती तुम्हाला इथे द्यावी लागेल. तर तुम्ही याच्यावरती साइन अप पण करून घेऊ शकता मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला कोणत्या स्कीममध्ये तुम्ही बसताय ते तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला कळालं नाही मित्रांनो तर तुम्ही कॉल करून डिटेल विचारू शकता की तुमच्यासाठी कोणती स्कीम अवेलेबल आहे ते. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन अपडेट्स जे आहेत तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.